हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे दोघांचं संभ्रमित नातं. अंजली अंजली सकाळी उठली तेव्हा दारात पोस्टमन उभा होता. मॅडम, बँकेचं पत्र आलंय. तिनं घेतलं. लिफाफ्यावर सिद्धार्थ कुलकर्णी असं नाव वाचून तिचं हृदय धडधडलं. सिद्धार्थ, तिचा नवरा, ज्याचा मृत्यू पाच वर्षांपूर्वी झाला होता. क्षणभर ती थिजलीच. ही का हा काहीतरी गैरसमज असेल, ती स्वतःशी पुटपुटली. तिनं लिफाफा उघडला. त्यात बँकेचं स्टेटमेंट होतं, पण खाली सही होती, सिद्धार्थ कुलकर्णी. आणि ती सही तिच्या डोळ्यांना चुकत नव्हती. तीच होती, त्याचीच. पाच वर्षांपूर्वी सिद्धार्थ एका अपघातात गेला होता. कार खडकावरून खाली गेली. शरीर ओळखूही येणार नाही इतकं जळालं. पोलीस म्हणाले, शरीराची ओळख कागदपत्रांवरून झाली आहे. अंजलीनं त्यावेळी विचारही केला नाही. ती विधवा झाली. काळे कपडे, गळ्यात मंगळसूत्र काढलं. सगळं संपलं. पण आज त्या पत्रानं तिचं आयुष्य पुन्हा उलथवलं होतं. ती सरळ त्या बँकेत गेली. नॅशनल कोऑपरेटिव्ह बँक, पुणे शाखा. माझ्या नवऱ्याच्या नावाने तुम्ही खाते का चालवत आहात? तो तर मेलाय. मॅनेजर चकित झाला. मॅडम, आम्ही त्यांना कालच भेटलो. त्यांनी स्वतःच सही केली आणि नवा पत्ता दिला. अंजलीचे डोळे विस्फारले. कुठला पत्ता? त्यांनी फाईल उघडली. पत्ता लिहिला होता, दत्तनगर, सातारा रोड. अंजलीला थरथर कापत आलं. सिद्धार्थनं आपला मृत्यू बनावट दाखवला होता का? आणि पण का? ती दत्तनगरला गेली. एक लहानसं गाव. जुन्या घरांच्या ओळी, चहाचे टपरे, शांत रस्ते. तिनं चौकशी केली, इथे सिद्धार्थ कुलकर्णी नावाचा माणूस राहतो का? एक म्हातारा म्हणाला, नाही बाई. पण संजय देशमुख नावाचा एक शिक्षक आहे. चेहरा तसाच दिसतोय जसा तुम्ही सांगता. संजय देशमुख! तिच्या डोक्यात घंटा वाजली. ती शाळेत गेली. शाळेच्या ऑफिसमध्ये बसलेला तो माणूस वळला. तिचा श्वास थांबला. तो सिद्धार्थच होता. फक्त केस थोडे पांढरे झाले होते, चेहऱ्यावर दाढी, पण डोळे तेच ओळखीचे. सिद्धार्थ? ती किंचाळली. तो गप्प बसला. अंजली? त्याचा आवाज थरथरला. तू इथे कशी आलीस? तू मेलेला नाहीस. मी पाच वर्षं तुझं श्राद्ध करत बसले आणि तू इथे जगतोयस? त्याने मान खाली घातली. मला माफ कर. मी मरायचं ठरवलं नव्हतं, पण मला गायब व्हावं लागलं. तो पुढे म्हणाला, त्या अपघाताच्या दिवशी मी कारमध्ये नव्हतो. माझा एक मित्र समीर माझी कार घेऊन गेला होता. त्याचा अपघात झाला, पण शरीर इतकं जळालं की ओळखणं शक्य नव्हतं. पोलिसांना पोलिसांनी समजलं की मीच आहे. तेव्हा मला एक संधी मिळाली सगळं संपवायची. सगळं संपवायची? का? अंजली, माझ्यावर मोठं कर्ज होतं. गुन्हेगार लोक मागे लागले होते. मी तुला त्यात ओढू इच्छित नव्हतो. म्हणून मी सगळ्यांपासून गायब झालो आणि संजय देशमुख म्हणून नवं आयुष्य सुरू केलं. अंजलीचं हृदय तुटलं. तू माझ्यावर प्रेम करत होतास का नाही? हो. पण प्रेमापेक्षा तुझं रक्षण महत्त्वाचं वाटलं. ती काही बोलली नाही. त्या गावात तिनं दोन दिवस राहून त्याचं आयुष्य पाहिलं. तो शाळेत शिक्षक, साधं जीवन, आदराने लोक जगत होते. एक दिवस तिनं विचारलं, तू मला सांगितलं असतंस तर मी तुझ्यासोबत राहिले असते. मृत्यू बनावट दाखवणं म्हणजे माझं आयुष्यच खोटं ठरवलंस तू. सिद्धार्थच्या डोळ्यात पाणी आलं. मी दररोज पत्र लिहायचो तुला, पण पाठवू शकलो नाही. त्याने एक डायरी दिली. त्यात प्रत्येक पानावर तिचं नाव होतं. तिच्यासाठी लिहिलेलं प्रत्येक वाक्य अश्रूंनी ओलं झालेलं. अंजलीला समजलं. काही जखमा वेळही भरत नाही.
अंजलीला समजलं, काही जखमा वेळही भरत नाही. तिनं शेवटचं वाक्य म्हटलं, तू जिवंत आहेस हे मला आनंद देतं, पण तू माझा राहिला नाहीस हे मला वेदना देतं. ती म्हणाली. रस्त्यावर चालताना तिच्या हातात अजूनही ते बँकेचं पत्र होतं, जिथं त्याची सही होती. आता ती सही खोटी नव्हती, पण त्या सहीखालील नातं मात्र संपलं होतं. त्या पत्रानं अंजलीला फसवणुकीपेक्षा सत्याचा धक्का दिला. कधी कधी जिवंत राहणंही मृत्यूसारखं असतं आणि काही नाती सत्य उलगडल्यानंतर अधिक अधुरी वाटतात. ती पुन्हा पुण्यात परतली आणि त्या सहीकडे शेवटचं पाहून म्हणाली, खरी सही तीच, जी आयुष्यावर कोरली जाते, कागदावर नाही. ही कथा सत्यासारखी भासणारी, पण माणसाच्या निर्णयांमधल्या गुंतागुंतीचं प्रतिबिंब दाखवणारी आहे. प्रेम, फसवणूक आणि सत्य यांच्यामधल्या त्या बारीक रेषेवर चालणारी.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.